आदिवासी जिल्ह्यांमध्ये आदिवासी बांधवांची जर खऱ्या अर्थाने एकजूट झाली तर काय होऊ शकतं याचं उत्तम उदाहरण आपल्याला लोकसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळालं, ते भारत आदिवासी पार्टीच्या रूपाने. खरं तर भारत आदिवासी पार्टी नावाचा पक्ष हा आदिवासी बांधवांचा आहे याची फारशी माहिती ही आदिवासी बांधवांनाच नाही आणि म्हणूनच हा पक्ष आता एका मतदारसंघापुरती मर्यादित राहिलेला आहे. हे खरं तर लोकसभा निवडणुकीमध्ये भारत आदिवासी पार्टीने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं होतं. राजस्थानमधील बांसवाडा या लोकसभा मतदारसंघामध्ये राजकुमार राऊत या तरुण उमेदवाराने एका भाजपाच्या तगड्या उमेदवाराचा अर्थात महेंद्र सिंग मालवीय या एका मोठ्या उमेदवाराचा आणि तोही भाजपाच्या अगदी दारुण पराभव केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः त्या मतदारसंघामध्ये सभा घेतली होती आणि तरीसुद्धा सगळे आदिवासी एकत्र होऊन विशेषतः तरुण संघटित झाले आणि त्यांनी राजकुमार राऊत या उमेदवाराला तिथे निवडून आणलं होतं. अगदी पंतप्रधानांची सभाही काही करू शकली नाही. भाजपचे जे उमेदवार होते महेंद्र सिंग मालवीय हे प्रख्यात आणि नावाजलेले असे उमेदवार होते, पैशानेही तगडे होते. अगदी भाजपची पूर्ण ताकद त्यांच्या पाठीशी लागली होती आणि तरीही आदिवासी बांधवांनी त्यांचा पराभव केला. आज भारत आदिवासी पार्टीचे खासदार हे लोकसभेमध्ये आहेत. हा मुद्दा सांगायचा याच्यासाठी की जे राजस्थानमध्ये घडलं ते महाराष्ट्रामध्येही घडू शकतं. म्हणजे महाराष्ट्रामध्येही आदिवासी बहुल जिल्हे आहेत, तिथे अगदी ग्रामपंचायत सदस्यापासून तर खासदारकीपर्यंत सगळे लोकप्रतिनिधी हे आदिवासी आहेत. हे जर सगळे संघटित झाले, संघटित होऊन त्यांनी या पक्षासाठी काम केलं किंवा नव्या पक्षाने त्यांच्या उमेदवार उभा करून त्यांना पुढे आणलं, जे प्रस्थापित पक्ष आहेत ते सोडून फक्त आदिवासींचाच पक्ष असं धरून जर काम केलं तर तो प्रयोग यशस्वी होऊ शकतो का या दृष्टीने चाचपणी झाली होती. मात्र जे राजस्थानमध्ये घडलं ते महाराष्ट्रात घडू शकलं नाही. जे उत्तम उदाहरण आहे पालघर जिल्ह्याचं. पालघर हा आदिवासी बहुल लोकसभा मतदारसंघ आहे. मोठ्या प्रमाणावर आदिवासी बांधवांची संख्या आहे.
अगदी सगळी पदं म्हणजे ग्रामपंचायत सदस्यापासनं अगदी आमदार खासदारांपर्यंत, अगदी जिल्हा परिषदच्या अध्यक्षापासनं तर सगळी पदं ही आदिवासी बांधवांकडे आहेत. असं असताना याच पार्टीचे म्हणजे भारत आदिवासी पार्टीचे मोहन बारकू गुहे हे उमेदवार उभे होते, मात्र त्यांचा दारुण पराभव झाला. जे पालघर लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण 10 उमेदवार उभे होते, त्यामध्ये या मोहन गुहेंचा 7वा क्रमांक आला आणि पूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये 13,76,777 एवढे जे मतदान झालं होतं त्यापैकी 10,761 एवढीच मतं ही या उमेदवाराला मिळाली. म्हणजे आदिवासींची पार्टी म्हणून समोर आलेल्या पक्षाला फक्त पालघर जिल्ह्यात 10,761 मतं मिळाली. खरं तर पालघर जिल्ह्यामध्ये आदिवासी बांधवांच्या अनेक संघटना आहेत, अनेक नेते आहेत, म्हणजे 100-200 नेते हे सहज त्या संघटनांचे असतील, मात्र या सगळ्यांची तोंड वेगवेगळ्या दिशेला आहेत. हे सगळे नेते कोणत्या ना कोणत्या प्रस्थापित पक्षाच्या दावणीला बांधलेले आहेत. हे कधीही एकत्र येणार नाहीत अशी परिस्थिती यासाठी आहे की स्वार्थ आणि पैसा या दोन गोष्टीच त्यांना एकमेकांपासून दूर लोटतायत. इतरही अनेक कारणं आहेत, मात्र ही सगळी कारणं बाजूला सारून जर तरुणांनी पुढाकार घेतला आणि ते जर सगळे एकत्र आले, कुणाचंही न ऐकता त्यांनी जर प्रामाणिकपणे काम केलं, कुठल्याही आमिषाला बळी न पडता आणि कुठल्याही फायद्या तोट्याच्या गणितांना न घाबरता जर लढाई दिली तर पालघर जिल्ह्यामध्ये फक्त आदिवासी बांधवांच्या पक्षाचे 4 उमेदवार हे सहज निवडून येतात. मात्र ते होऊ शकेल का हा मोठा प्रश्न आहे. त्या दृष्टीनं पूर्ण देशभर चाचपणी सुरू आहे. आदिवासी संघटना, आदिवासी बांधव हे एकत्र येऊन विचार करतायत. पालघर जिल्ह्यामध्ये त्यांना पोषक वातावरण आहे. फक्त नेत्यांना बाजूला केलं आणि प्रामाणिक तरुण तरुणी जर एकत्र आल्या तरच हा प्रयोग यशस्वी होऊ शकतो.